नमस्कार. तर आवरलं सगळं काम. काम म्हणजे आपलं हेच रोजचं धुणं भांडी स्वयंपाक. आता राहिले जेवण आणि आम्ही चाललोय मावशीच्या जेवाय आहे ना.
ही माझं ताट आहे.
तुला स्पेशल घ्यायचंय का?
हा.
बर, तुला स्पेशल घ्यायचंय. अजून जेवली नाही.
मावशीच्या जेवायचं आणि मटकीच करते.
12 वाजून गेले तर इथं अजून जेवली नाही.
सकाळी नव्हती जेवली.
तर असं द्या, चाललोय. बाय आवाज देते, तिचं पण आवरलंय काम. तर मटकी बांधून ठेवली. आता उद्याच्या दाखवते हिला कसं कर येतात ती. छान असतं कडधान्य खाल्लेलं. मटकी बांधून ठेवली आणि आता ते जेवायला आणि जातो बाईच्या जेवायला. ती पण राहिली आहे, ती पण एकटीच राहिली आहे. मी अनुष्का पण जेवली, पण जेवल थोडंसं. पोरं हे जेवतात नादावादा बसतो निवांत व लिंबाच्या वाट. मटकी मटकी देऊ का तुला?
हा मग रशी नको.
थोडीशी.
रशी नको मला. मी नाही, मला काढलं.
बर.
मम्मी.
झालं का तुझं ताट? हं? झालं. चिवा सुकल्यासारखीच दिसती, काय तरी दुखतंय तिचं. दुखतंय ना काय?
इथं दुखतंय आणि बरं दुखतंय.
तरी धिंगाणा ग बंद नाही, अजिबात एका जागेवर बसत नाही. दुखतंय तुझं काय तरी सकाळ.
हे कंगळ दुखते.
कशाने पडली ॲक्च्युली?
पडल्याने.
गुडघ्याला पण बरंच लागून घेतलंय. तर चला चल, घ्यायला येईन का? लय हाऊस येतील स्पेशल भांड. तुझं ते भांड होतं अगं, आपल्या लक्षातच नाही काढायचं.
कुठे?
तुझं ते स्पेशल भांड आणि घेतलेलं.
कुठे?
आता जाऊ दे, आता चल.
मांडीला
हं. अनुष्काकडे दिलंय ताट. आता पडलंय चट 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 ऊन पडलंय या. कधी पाऊस येतोय तर का डोक्यावर आभाळ गेलं तिकडं पलीकड. आ का बर असं मी काला चुरून देते की तुला. कपडे वाळले आपली निम्मी, लवकर धुतली होती. कुठे इकडं घरात बसायचंय? इकडं इकडं नाही ऐकायचं.
अण्णा जेवला काय?
मी ती जेवायला बसली तर लिंबाखाली आलो गार हवेत बसायला.
जेव की थोडस.
जेवली ती.
इथं काय झालंय बदल?
चिवला काला चुरून देते.
कुठं?
तुला काला घ्यायचा.
चिवला चुरायला येत नाही.
ती ह्याच्या लागले तर.
कशाची?
हुलगा केलाय आणि आम्ही गेली मटकी.
मावशीने केली हुलग्याची भाजी.
कालवणालाच काय नाही काय करते.
इकडं
बघू ना ग.
हा.
भात आहे.
नाही.
चांगलं असतं हुलग्याचं कडधान्य खाल्लेलं पण.
मटकी काय नाही तर.
पहिली का तरी माणसं करायची की हुलग्याचं माळ गपू काय तरी.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
कोलियाचं काढा म्हणायचं.
तर तुम्ही म्हणता ना अचानकच आवरून हे करून.
चला.
चिवा आमची चिवाला.
आज आहे हळदी कुंकू म्हणून आम्ही चाललोय हळदी कुंकाला. आम्हाला 3 जागे आमंत्रण आहे.
आणि किती भारी ड्रेस घातला होता आणि ती काढून मग परत हा ड्रेस घातला.
पहिलं अगं येडी का लोकांना कसं कसं हे एवढे ट्रेडिशनल कपडे मिळत नाही ते, आणि येडी का काय काकाने ड्रेस आणला घालू दे की तिला एकदा तरी, का गं तशी करते, घालून देत नाही ना म्हणते, मला
एकदाच घातलं.
बरं असू दे, घाल घाल घाल, असू दे.
घालू नको म्हणते ना तुला.
तर असू दे, आवरले आमचं सगळं आणि आम्ही चाललोय.
मापाने परफेक्ट कपडे आणल्यात, परत तिला बसतील का ग, घालून द्यायचं ना उलट असं आहे का नाही चिऊ, कसं छान छान दिसतंय उगा, आम्ही सेम सेम झालोय का नाही.
बरं बरं. सेम सेम झालंय हो.
चला आपलं
तर चला आता कुठनं सुरुवात करायची?
आधी गोसा मावशीच्यात जायचं आणि तिथून घरी यायचं आणि नंतर सोनाताईच्यात निवांत जायचं, गुरं फिरं बांधून हे करून खाया टाका त्यातला.
बर, चाललोय आता, 1-1.5 वाजत आले.
चार घरी जायचंय.
जाऊ आणि एका घरी संध्याकाळी निवांत जाऊ जेवले आपण.
हा.
<laughs>
तिकडं जायचंय ना त्या ह्यांच्यात शारदा काकीच्यात पण हा का
सगळीकडे जायचंय, वस्ती बोलवले हळदी कुंकाला, सांगायला आलती सगळी.
दोघं तिघाच्यात बोलावले आणि आणि इकडे पण गोजूबाईला पण बोलावलं होतं, पण तिकडे जाणं शक्य नाही कारण का
जायचंय.
गाई.
गुरांचं आणि ह्यांचं त्याच्यामुळे वाईट प्रॉब्लेम असल्यामुळे नाही.
पाच.
आपलं इथलं इथं कसं 10-15 मिनिटात जाऊन येतं माणूस, इतक्या लांब जाऊन येत नाही ना, घरी कोण नाही, पोरं सगळी घरी, तर एका गाडीवर आम्ही एवढी सगळी जाऊ शकत नाही.
हा,
आम्हाला 4 चाकी पाहिजे तर आम्ही एका गाडीत जातोय आणि 4 पोरं ना आम्ही दोघी परत कसं <laughs> सगळे गोटाळा जाऊन बसतोय.
आणि चारचाकी चालवायचं पण.
असू द्या तर चला जातो आता.
तर
आबाळ पण आले, कपडे हे सगळं काढून ठेवून सगळं आवरले मी आता.
आवरलंय सगळं.
आम्ही तर ना कुठे पाच जण गेलतो आधी.
हो गेला असता.
Bye bye.